Audio Jungle. Audio Jungle.
निमगाव सावा येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बळीराजाचा महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. बैलपोळा सणाचे औचित्य साधून निमगाव सावा येथे हनुमान मंदिर परिसरात तसेच गावातून मोठ्या उत्साहात बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत बैलपोळा हा बैलांचा सन्मानाचा एक सण असून या दिवशी बैलांच्या खांद्याला झूल, अंग अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना रंगीबेरंगी कलर, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा तसेच गोड पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या बैलांचा साज शृंगार करून यावेळी गावातील सर्व बैलजोड्यांसमोर वाजंत्री वाजवत गाजवत मिरवणूक काढण्यात आली. ताशाच्या आणि सनईच्या तालावर ठेका धरून तरुणांनी डान्स केलेला पाहायला मिळाला. यावेळी बैलपोळा उत्सव कार्यक्रमाला ग्रामस्थ, गावातील नागरिक, परिसरातील शेतकरी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.